अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, दत्त भक्त हो, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुमच्यासाठी सुख समाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर बघा, 2024 वर्ष हे संपलं आहे आणि 2025 वर्षामध्ये आपण सर्वांनी पदार्पण केलेलं आहे. तर 2025 वर्ष हे आपल्याला अगदी चांगल्या प्रकारे जावं, सगळ्या आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, घरातील आजारपण कटकटी दूर व्हाव्यात, यासाठी आपल्याला काही छोटे मोठे उपाय करायचे असतात किंवा अगदी छोट्या सेवा म्हटल्या तरी चालेल. जसं 2024मध्ये काही तुमच्याकडून चुका झाल्या असतील किंवा काही तुमच्या इच्छा पूर्ण झाल्या असतील तर त्या सर्व विसरून 2024 हे वर्ष विसरून आपल्या 2025ला नव्याने सुरुवात करायची आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये सतत कोणी ना कोणीतरी आजारी असतं, सतत आपल्या पाठीशी दवाखाना लागलेला असतो. त्याचबरोबर पैशाला पैसा लागत नाही. बघा, पैसा आपण कमवतो पण त्या पद्धतीने पैसा आपल्याकडे टिकतही नाही किंवा आपला व्यापार असेल, उद्योगधंदा असेल, यामध्ये सुद्धा आपल्याला ये म्हणावं असं बरकत मिळत नाही किंवा म्हणावा असा नफा होत नाही, नोकरीसुद्धा लागत नाही. बरेचसे आपले काही ना काही माणसांचे प्रॉब्लेम असतात, पण आपण बरेचसे काही उपाय करतो तरी पण होत नाही. तर काही वेळेस बघा, आपल्याला पितृदोषसुद्धा असतो किंवा आपल्या वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये काही गोष्टी चुकीच्या असतात. त्याचबरोबर जास्त करून आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी म्हणजे नकारात्मक ऊर्जा असते. ही ऊर्जा पॉझिटिव्ह गोष्टी घडून देत नाही. त्यासाठी आपल्याला काही अगदी छोटा उपाय आहे. हा उपाय आपल्याला रोज करायचा आहे. नाही जमलं एका दिवशी तरी चालेल, पण शक्य झाल्यास आवर्जून रोज सकाळ सकाळी हा करायचा आहे. अगदीच रोज सकाळी तर सर्वांकडं वेळ असतो, अगदी 2 मिनिटाचा हा उपाय आहे. 2 मिनिटं तरी तुम्ही रोज काढू शकता. तर उपाय आपल्याला काय करायचा आहे बघा, हे पाणी आहे, जे पाणी सांगणार आहे पुढे मी, खूप प्रभावशाली आहे पाणी. ही पाणी आपल्याला उंबरठ्यावर शिंपडल्याने काय होतं तर बघा, बरेचसे आपली जी अडी अडचणी असतात ते तर दूर होणारच, त्याचबरोबर निगेटिव्ह एनर्जी असते ती तिथल्या तिथेच बाहेर जाते, पॉझिटिव्ह आणि पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. तर हे पाणी कोणतं आहे, कसं बनवायचं आणि कसं पाणी शिंपडायचं आहे याविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल आपल्या सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. अगदीच तुम्हाला माहिती आवडली असेल त्याविषयी सांगू शकता.
आणि श्री स्वामी समर्थ ही कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपल्या विषयाकडे वळूयात. तर आपल्याला पाणी जे घ्यायचं आहे, शिंपडायचं आहे, ते पाणी आपल्याला कसं तयार करायचं? तर बघा, सर्वात अगोदर तुम्ही हे पाणी तुम्ही पूर्ण आठवड्याचं जरी तयार करून ठेवलं किंवा एक बॉटल भरून तयार करून ठेवलं तरी हे पाणी खराब होत नाही. त्यामुळे तुमचं काय होईल, हे पाणी जास्त तयार करून ठेवल्यामुळे तुमचा वेळ वाचेल. अगदी 2 मिनटात काय 1 मिनटात तुमचं काम होणार आहे उठल्या उठल्या. तर सर्वात अगोदर पाणी आपल्याला एका बॉटल घ्या किंवा रोजच्या रोज करणार असेल तर त्या पद्धतीने ग्लास घ्या, फुलपात्र घ्या, काही घ्या. त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये भीमसेनी कापूर आपल्याला थोडासा चुरून टाकायचा आहे. बघा, त्याच्या वड्या असतात ते थोडंसं तुम्हाला जर बारीक करता आल्या तर ते त्याच्यामध्ये टाका किंवा अगदी त्याचे क्रश असतील ते टाका. थोडासा भीमसेनी कापूर टाकायचा आहे. त्याचबरोबर त्यामध्ये सर्वात पवित्र असं गोमूत्र, हे गोमूत्र तर तुम्हा सर्वांना माहीत आहे आणि हे गोमूत्र कुठेही तुम्हाला मिळेल, कुठल्याही पूजापाठच्या दुकानामध्ये गोमूत्र तुम्हाला सहज मिळून जातं. इतकं पवित्र आणि शुद्ध आहे की सर्व अपवित्र पवित्र करून टाकतं गोमूत्र. त्यामुळे गोमूत्र खूप प्रभावशाली आहे. खूप म्हणजे आपण कुठल्याही बघा आजारपणामध्ये सुद्धा वापरतो, बरेच लोकं तर पितातसुद्धा आणि आपण जे कोण पंचगव्य वगैरे वापरतात त्यांनासुद्धा माहीत आहे. त्याचबरोबर आपण आंघोळीमध्ये स्नान करण्यामध्ये पण काही लोकं वापरतात. गोमूत्र हे इतकं पवित्र आहे तर आपल्याला गोमूत्र थोडंसं त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर गुलाबजल असेल टाकू शकता, गुलाबजल नाही टाकलं तरी चालेल. पण 2 गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या म्हणजे त्यामध्ये भीमसेनी कापूर थोडंसं टाकायचं आहे, त्याचबरोबर गोमूत्र टाकायचं आहे आणि हे आपल्याला जल तयार करायचं आहे. आणि हे तुम्ही मिक्स करून एका बॉटलमध्ये भरून ठेवा किंवा रोजच्या रोज जर हे केलं ताजं तरी चालण्यासारखं आहे. फक्त उठल्या उठल्या आपल्याला हे शिंपडायचं आहे. ते कसं शिंपडायचं ते पहा. उठल्या उठल्या आपण जेव्हा दरवाजा उघडतो, दरवाजा उघडला की बघा आपल्या घराच्या बाहेर आपला दरवाजा रात्रभर बंद असतो आणि घराच्या बाहेर आपल्या रात्रभर निगेटिव्हिटी दरवाजावर साचलेली असते बघा उंबऱ्यावरती. ही निगेटिव्हिटी आपल्याला घराच्या आत प्रवेश करून द्यायची नाही, ती बाहेर घालवायची आहे. त्यामुळे त्या ठिकाणी जर तुम्ही उठल्या उठल्या उंबऱ्यावर किंवा उंबऱ्याच्या थोडंसं खाली अंगणामध्ये जर तुम्ही हे पाणी शिंपडलं तर निगेटिव्हिटी तिथूनच माघार जाते किंवा तिथंच ती निगेटिव्हिटी संपून जाते आणि पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. म्हणजे बघा, दिवसाची सुरुवात आपण करतो तेव्हाच सुरुवातीलाच जर तुम्ही पॉझिटिव्ह एनर्जीनं जर सुरुवात केली तर दिवसही छान जातो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करते आणि आपण काहीतरी उपाय करतोय बघा, काहीतरी केल्याचं पण एक समाधान मिळतं. तर या गोष्टी घडत असतात. त्यामुळे तुम्ही उंबऱ्याच्या बाहेर आणि उंबरठा थोडंसं हे पाणी शिंपडायचं आहे. हे रोज तुम्हाला दरवाजा उघडताच शिंपडायचं आहे, याला कुठलेही नियम बंधन नाही आहेत. त्यामुळे तुम्ही उठल्या उठल्या हे पाणी शिंपडायचं आहे. तर हे पाणी तुम्हाला तयार करून तुम्ही एकदाच ठेवू शकता आणि हे रोज शिंपडायचं आहे. त्याचबरोबर बघा, आपल्या उंबऱ्याच्या बाहेर रात्रभर आपले पूर्वज असतात बघा, उंबऱ्यावरती येऊन पूर्वज आपल्या अंगणामध्ये असतात. हे तुम्ही बऱ्याच ठिकाणी वाचलंही असेल आणि ऐकलंही असेल. तर त्या पूर्वजांना आपण उठल्या उठल्या उंबऱ्यावर पाणी शिंपडलं तर त्यांना पाणी प्यायला मिळतं आणि ते पूर्वज आपले आपल्या चांगला आशीर्वाद देतात. तर आपल्या पूर्वजांना पाण्याची कमतरता म्हणजे ते उपाशी असतात, त्यांना आपण उठल्या उठल्या पाणी पाजायचं असतं. हे सुद्धा तुम्ही ऐकलं असेल. तर त्यातून तुमची पूर्वजांची म्हणजे पितरांची सुद्धा सेवा होणार आहे. बघा, जेव्हा पितरांना पाणी पाजतात तेव्हा पितृ तुम्हाला चांगले आशीर्वाद देतात आणि तुमच्या घरातील भांडण कटकटी जे आहेत ते त्या गोष्टी पितरांपासून होत असतात. किंवा बघा, संतती प्राप्ती होत नसेल वगैरे या ज्या गोष्टी असतात ह्या पितरांच्या पितृदोष असल्यामुळे ह्या गोष्टी होतात किंवा वास्तुदोष असल्यामुळे ह्या गोष्टी होतात. तर ह्या गोष्टीसुद्धा तुमच्या दूर होणार आहेत. जसं की तुम्ही रोज हा उपाय करत असाल तर तुमच्या घरातील उंबऱ्याच्या बाहेरच निगेटिव्हिटी जाणार आहे, पण त्याचबरोबर पितरांनासुद्धा तुमची सेवा पोचणार आहे, पितृसुद्धा तुमचा दोष कमी होणार आहे. तर तुमच्या एका उपायामध्ये दोन उपाय होणार आहेत. म्हणजे थोडक्यात तुमची घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येणार आहे, त्याचबरोबर पितृसुद्धा खुश होणार आहेत. त्यामुळे तुम्ही हे रोज पाणी शिंपडायचं आहे. आत्ता सुरुवात केली आजपासून तरी चालेल, उद्या सकाळपासून सुरुवात करा, कधीही सुरुवात करा, नवीन वर्षापासून नवीन सुरुवात करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये बघा किती सकारात्मक गोष्टी घडत असतात. ह्या छोट छोट्या गोष्टी असतात, हे छोटे उपाय असतात, यांनासुद्धा खूप छान फायदा होतो. कारण की ह्या छोट्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात आणि आपल्या घरामध्ये बघा सतत कोणी ना कोणतरी आजारी असतं, चिडचिड किंवा नवरा बायकोची भांडण कटकटी असतात. ते कशामुळे घडतं तर हे निगेटिव्ह एनर्जीमुळे घडत असतं. तर ही निगेटिव्ह एनर्जी आपल्याला घराच्या बाहेरच घालवायची असते, घरामध्ये प्रवेश करून द्यायचा नाही. त्यामुळे दरवाजा उघडताच तुम्ही हा उपाय करायचा आहे, म्हणजे हे पाणी शिंपडायचं आहे. खूप प्रभावशाली हे पाणी आहे. नक्की ह्याचं रोज तुम्ही हे पाणी शिंपडा आणि तुमचे फरक अनुभवा. बघा, कुठल्याही गोष्टीचा कुठलाही आज केला की उपाय केला की लगेच फरक येत नाही, तर तुम्ही की उपाय करत राहा आणि त्याचे पॉझिटिव्ह रिझल्ट हळूहळू येत राहतात. त्यामुळे आज तुम्ही पाणी एकदा शिंपडाल आणि लगेच आज तुम्हाला फरक पडावा अशी अपेक्षा करू नका. तुम्ही फक्त उपाय करत राहा, आपोआप सगळ्या गोष्टी तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. तर जी काही मला माहिती होती तुमच्यापर्यंत मी शेअर केलेली आहे. जर ही माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमच्या मैत्रिणीसोबत, बहिणीसोबत, अजून तुमच्या नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांना याची माहिती मिळेल आणि सर्वजण हे उपाय करून त्याचं पुण्यसुद्धा आपल्याला लाभत असतं. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, छानशी कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी.